आता कसं आहे गिलकं, भारी का एकदम?
एकदम भारी, पत्ती बित्ती एकदम कडक, बाळ्या बिळ्या सगळं कम्प्लीट, शेंडा बिंडा चालू, सगळं लय भारी.
समजा लय भारी.
लय लय.
म्हणजे
एवढे औषध सोडले पण कधी वाटलं नाही आम्हाला.
हा ना.
पण ते औषध सोडले ना तस पाहून पत्ती बित्ती एकदम, शेंडा बिंडा सगळं चालू आहे एकदम.
आता हे बाग लावले का गिलकं लावले तुम्ही?
दिलके लावले आणि डोगरे लावले त्याच्यात.
म्हणजे आता बाग कमी आणि गिलकेच जास्त दिसू राहिले.
दिलके जास्त आहे हा.
आता इकडे जर बघितली माग तर एक सारखी वाढ आहे सर्वीकडे.
एक सारखी, काहीच बदल नाही, शेंडा एकदम कम्प्लीट आहे मोठा.
आणि कीड वगैरे अजिबात नाही का?
काहीच नाही, काहीच नाही. ते औषध सोडले पाहून आम्ही दुसरे औषध मारले नाही डायरेक्ट.
काय बोलताय?
तेवढेच औषध मारले फक्त.
खर्च कसा आहे?
खर्च या औषधापेक्षा तो लय खर्च व्हायचा, या औषधात काहीच खर्च नाही.
काहीच खर्च नाही.
काहीच खर्च नाही.
एकदम निवांत शेती का आता?
एकदम.
म्हणजे आता तुम्हाला टेन्शनच नाही कसलं?
काही टेन्शन नाही, आम्ही दुसरे औषधं मारते नाही आता ते औषध सोडून आता.
हा ना.
एकदम खत्री रिझल्ट, आम्हाला ते दुसऱ्याच्या औषधाची गरज नाही आता. इतके भारी औषध आहे ते.
हा ना. आता जे शेतकरी टोमॅटो लावता, गिलके लावता, दोडकं लावता, त्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, वापरलं पाहिजे की?
वापरलं पाहिजे, वापरलं तर लय भारी. फुटवा बिटवा, काळू की बिळू की तंबट एकदम भारी राहते ना.
हा ना.
वापरलंच पाहिजे ते फुटव्यासाठी पण. फुटवा एकदम एकच नंबर फुटवा.
फुटव्यासाठी पण.